धनंजय मुंडे यांनी राजीनामा दिलाय का? नेमकं काय घडलंय पाहूया या इनसाइड स्टोरीमधून. नमस्कार, मी अक्षरा, लोकाशा टीव्हीमध्ये आपले स्वागत आहे. मंत्री धनंजय मुंडे यांनी राजीनामा अजित पवार यांच्याकडे दिला असल्याची जोरदार चर्चा कालपासून राजकीय वर्तुळात होत होती. त्याला कारणही तसेच होते. काल सकाळी सर्वपक्षीय शिष्टमंडळ राज्यपालांना भेटले. या शिष्टमंडळामध्ये छत्रपती संभाजीराजे, आमदार सुरेश धस, आमदार जितेंद्र आव्हाड, आमदार संदीप क्षीरसागर, आमदार अंबादास दानवे यांचा समावेश होता. या सगळ्यांनी धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेण्यात यावा अशी मागणी राज्यपालांकडे केली. त्यानंतर अचानक धनंजय मुंडे हे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या भेटीसाठी त्यांच्या मंत्रालयातील दालनात पोहोचले. दुपारी साधारणपणे 1 तास या दोघांमध्ये चर्चा झाली. याचवेळी धनंजय मुंडे यांनी आपल्यावर होत असलेल्या आरोपांमुळे उद्वेगाने आणि व्यथित होऊन मंत्रिपदाचा राजीनामा अजित पवार यांना दिला असल्याची चर्चा सुरू झाली. यानंतर संध्याकाळी उपमुख्यमंत्री अजित पवार हे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या भेटीसाठी सागर बंगल्यावर पोहोचल्याची बातमी आली. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांच्यात अर्धा तास बैठक झाली. या बैठकीनंतर माध्यमांना टाळून अजित पवार मुख्यमंत्र्यांच्या बंगल्यातून बाहेर पडले. या सगळ्या नाट्यमय घडामोडी घडत असताना धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची चर्चा या सगळ्या घडामोडींच्या केंद्रस्थानी राहिली. आज सकाळी मंत्रिमंडळाच्या बैठकीसाठी धनंजय मुंडे मंत्रालयात आल्यानंतर त्यांनी स्वतःच आपल्या राजीनाम्याविषयी स्पष्टीकरण दिले. आपण राजीनामा दिलेला नाही असे त्यांनी सांगितले. त्यामुळे त्यांचा राजीनामा देण्यावरून सुरू असलेल्या चर्चेला पूर्णविराम मिळाला आहे.